स्त्रियांनी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करावं असं भारतातले अनेक फेमिनिस्ट, महिला अधिकार अधिकारी म्हणताना दिसतील, पण ज्या महिलांनी प्रत्यक्षात हे पराक्रम गाजवले त्यापैकी एक म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. यांचं उदाहरण समोर ठेवताना त्या कधीच दिसणार नाही. त्यांना भारतात इमर्जन्सी लागू करणाऱ्या इंदिरा गांधी आठवतील, पण भारताचा सुवर्णकाळ आणणाऱ्या राजमाता अहिल्याबाई होळकर त्यांना आठवणार नाही. का? कारण भारतात पराक्रम गाजवणाऱ्या अनेक Hindu राजांप्रमाणे त्यासुद्धा सनातनी Hindu होत्या आणि भारताच्या पंच्याहत्तर वर्षातल्या सरकारने फक्त आपल्याला मुघलांचाच इतिहास शिकवलेला आहे. तर आपल्याला जर आपल्या पूर्वजांचा इतिहास येणाऱ्या पिढीला शिकवायचा आहे तर ती आपली जबाबदारी आहे. राजमाता अहिल्याबाई होळकरांनी बद्रीनाथ, काशी विश्वेश्वर, अयोध्या, गया तर जगन्नाथपुरी ते रामेश्वरमपर्यंत अशा पासष्टपेक्षाही अधिक मंदिरांचं जीर्णोद्धार केलं, तीर्थकुंड बांधले आणि धर्मशाळासुद्धा बांधल्या. एवढंच नाही तर त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी महिलांसाठी उद्योग सुरू केले, त्यांना प्रशिक्षण दिलं, त्यांची सैन्यसुद्धा उभं केली, त्यांना शास्त्र आणि शस्त्रांचं प्रशिक्षण दिलं, शिकवलं. अशा अनेक कामं त्यांनी त्यांच्या अठ्ठावीस वर्षाच्या राज्यकारभारात केली. आणि एवढं सगळं करूनसुद्धा त्यांनी एकच वाक्य समोर ठेवलं की मी जे पण काही करत आहे ते ईश्वराने मला दिलेलं उत्तरदायित्व आहे. अशा त्या कर्मयोगिनी होत्या. ज्या गर्वाने आपण यांनी जीर्णोद्धार केलेल्या प्रत्येक मंदिरात जातो त्याच गर्वाने त्यांची जयंती साजरा झालीच पाहिजे आणि आपल्या येणाऱ्या पिढीला, मुलींना त्यांचा आदर्श दिलाच पाहिजे. पण फक्त धनगर समाजच का त्यांची जयंती साजरा करतोय? त्यांनी जे काही केलं ते प्रत्येक हिंदूसाठी केलं, या संस्कृतीला पुन्हा उभा करण्यासाठी केलं आणि त्याच गर्वाने आपण त्यांची जयंती साजरा केलीच पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार, har har Mahadev.